नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित. आपले हे चॅनल Astro Taraवरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, 13 जुलै 2025 ला शनी महाराज मीन राशीमध्ये वक्री होत आहे आणि त्यावरती मी एक व्हिडिओ मालिका बनवत असून त्यामध्ये शनी महाराज वक्री म्हणजे काय, त्याचे काय परिणाम होतात वगैरे आढावा घेणारा एक व्हिडिओ आणि मेषपासून कन्या राशीपर्यंत व्हिडिओ, असे 6 व्हिडिओ, असे 7 व्हिडिओ मी बनवून ऑलरेडी पोस्ट केलेले आहेत. त्या सर्व व्हिडिओंना आपला चांगला प्रतिसाद मिळत आहे, जो निश्चितपणे उत्साह वाढवणारा आहे आमचा. त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आता ह्या व्हिडिओमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया तूळ राशी. तूळ राशीला शनी वक्रीचा प्रभाव. मित्रांनो, मी मगाशी म्हणालो तसं की 13 जुलै 2025 ला शनी महाराज मीन राशीमध्ये वक्री होत आहे. तो त्यांचा प्रवास 138 दिवसांचा प्रवास 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत वक्री गतीनेच मीन राशीमध्ये पार पडणार आहे. तूळ राशी करता मीन राशी ही मुळातच षष्ठ स्थानात पडते. षष्ठ स्थान म्हणजे आपलं आरोग्य, रोग, ऋण, रिपू, शत्रू यांचं स्थान आहे. त्याचबरोबर ते डेलीची आपण सर्व्हिस करतो, सेवा देतो, सेवाभाव त्याचं स्थान आहे. आणि आपलं मातुल घराणं, आपले आईचे नातेवाईक म्हणजे आईचे भाऊ, मावशी, आईचे आई वडील, आजी आजोबा, मातुल घराण्यातले नातेवाईक यांचा आढावा देखील आपण त्या कारकत्व देखील षष्ठ स्थानातून बघितलं जातं. आणि आपले इमिजिएट बॉस म्हणजे आपल्या कंपनीत किंवा जिथं तुम्ही काम करताय तिथं तुमचं रिपोर्टिंग ज्यांना असतं ते असं ते स्थान आहे. त्या स्थानातही शनी महाराज वक्री होत आहे, म्हणजे निश्चितपणे प्रभाव त्यांचा पडतोय तर ह्याच क्षेत्रावरती पडतोय. दुसरी गोष्ट अशी, कुठलाही ग्रह जेव्हा वक्री होतो <clears throat> तेव्हा तो नैसर्गिकरित्या तो ज्या आत्ता स्थानात आहे ते आणि त्याच्यापासून 12वं स्थान म्हणजे त्या स्थानाचं व्ययस्थान, म्हणजे आत्ताच्या ह्या तूळ राशीच्या केसमध्ये षष्ठाचं व्ययस्थान म्हणजे पंचम स्थान येतं. पंचम स्थान याचं देखील तो फळ देणार, त्या स्थानाला सुद्धा तो ऍक्टिव्हेट करणार. मीन राशी ही षष्ठ स्थानात येते आणि तूळ राशी करता शनी महाराजांची जी राशी आहे मकर आणि कुंभ या चतुर्थ स्थान आणि पंचम स्थानात पडतात. म्हणजे चतुर्थाचा आणि पंचमाचा स्वामी शनी हा षष्ठ स्थानात पडलेला आहे आणि तो वक्री गतीने षष्ठाची फळं आणि पंचमाची फळं देणार आहे. त्यामुळं जुनाट आजार उफाळण्याची शक्यता, पोट, सांधे, हाडांचे त्रास हे उद्भवू शकतात, मानसिक ताणतणाव उद्भवू शकतात. त्याचबरोबर षष्ठ स्थान हे आपल्या आपण म्हणतो ना डेली सेवा, दररोजची आपली जी सर्व्हिस करतो आपण, सर्व्हिस देतो, नोकरीतलं <clears throat> नोकरीचं स्थान म्हणता येईल असं स्थान आहे ते. तर त्यामुळं जेव्हा जेव्हा शनी वक्री होतात तेव्हा तेव्हा षष्ठ स्थानाचा संबंध येतोय आणि पंचम स्थान आहे, तर नोकरीमध्ये बदल होणं, प्रोफाईल चेंज होणं किंवा प्रॉडक्ट चेंज होणं किंवा प्रमोशन मिळणं काही कंडिशन्समध्ये, किंवा आपण म्हणतो ना टेबल बदलतात बघा काही वेळेला गव्हर्नमेंट ऑफिसेसमध्ये बदल बघतो आपण, टेबल बदललाय गव्हर्नमेंट ऑफिसेसमध्ये ते, किंवा बदली होणं, स्थानांतरण होणं या गोष्टी, किंवा आपण काय म्हणतो ना त्याला एक प्रकारचं नोकरीमध्ये गंडांतर नाही म्हणता येणार त्याला, परंतु नोकरीत बदल करावं एक तर अशी परिस्थिती निर्माण होते, केली जाते, किंवा तुम्हाला स्वतःलाच वाटतं की बस यार अभी यहाँ पे बहुत हो गया, कारण काही असू द्यात, परंतु अशा प्रकारच्या घटना जेव्हा शनी महाराज षष्ठ स्थानात वक्री होत आहे, कारण शनी हा मुळात कर्माचा कारक, त्यानंतर षष्ठ स्थान हे सेवेचं कारक आहे आणि पंचम स्थान हे षष्ठाचं व्यय स्थान आहे, त्यामुळे त्याचा व्यय होणं, त्यामध्ये बदल होणं, त्यामध्ये काही ट्रान्सफॉर्मेशन होणं, त्यामध्ये काही चेंजेस होणं हे क्रमप्राप्त आहे. अर्थात हे सगळ्यांनाच लागू होईल असं नाही. त्याला तुमची दशा, कुंडलीतली दशा काय आहे, तुमच्या जन्मकुंडलीतील शनी कुठल्या स्थानात बसलेला आहे, त्याचा षष्ठ आणि पंचम स्थानाशी काय संबंध येतोय का, या सगळ्या फॅक्टर्स त्याला ॲप्लिकेबल होतात, त्यानंतरच आपण कॉमेंट करू शकतो. परंतु सर्वसाधारणपणे षष्ठ स्थानातला वक्री शनी ही फलित मुख्यत्वाने देतो. आता षष्ठ स्थानातून कर्ज आणि आर्थिक बाबी सुद्धा बघितल्या जातात, कारण ते अर्थ त्रिकोणातलं द्वितीय स्थान आहे. 2, 6, 10 ही कुंडलीतील अर्थ त्रिकोणातील 3 स्थानं आहेत. त्यातलं षष्ठ स्थान आपल्या नोकरीतून होणारा इन्कम, षष्ठ स्थान बघितलं जातं तर नोकरीतून होणारा इन्कम आणि कर्ज हे बघितलं जातं. त्यामुळं <clears throat> षष्ठ स्थानात जेव्हा शनी वक्री होतोय तेव्हा तुमची जी काही जुनी कर्ज असतील ती फेडली जातील, फेडण्याकरता तुम्हाला मदत मिळेल किंवा ती कर्ज फेडायची कंडिशनमध्ये तुम्ही आलेला असाल किंवा ती कंडिशन येईल. फक्त नवीन कर्ज घेण्याचं टाळलं पाहिजे. खर्चावरती नियंत्रण ठेवणं आणि बचत आवश्यक आहे या संपूर्ण कालावधीमध्ये. आणि जे काही आपण काय म्हणतो ना, एक प्रकारचं इकॉनॉमिक इमर्जन्सी म्हणतात ना, आर्थिक संकट किंवा काही तत्कालिक असे खर्च उभे राहतात, तर त्याकरता आपल्याकडे नियोजन असतं नसतं सगळ्यांचं, परंतु त्याच्यावरती, त्या संकटावरती, त्या इमर्जन्सीवरती किंवा त्या गरजेवरती तुम्ही योग्य ते नियोजन करून मात करू शकता आणि त्याकरता हे वक्री झालेले शनी तुम्हाला तिथे मदत पूर्णपणे पोहोचवू शकतात किंवा पोहोचवतात. आता ते रिपुस्थान देखील आहे, शत्रुस्थान देखील आहे. मुळात षष्ठ स्थानातला शनी हा शत्रुहंता योग तर देतोच देतो, परंतु तुमची वाढलेली ताकद बघून ते शत्रू तुम्हाला उघडपणे शत्रुत्व घेऊ शकत नाही, म्हणून मग ते गुप्तपणे तुमच्याबरोबर शत्रुत्व पाळतात. ते मग ते गुप्त शत्रू तुम्हाला तुमच्या प्रोग्रेसमध्ये अडथळा आणू शकतात. कोर्ट कचेरीचं पण स्थान आहे, त्यामुळं कायदेशीर वाद आणि संघर्ष कुठला उद्भवला असेल तर तो जितका होता येईल तितका टाळायचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर आपण हा सगळा जो काय आहे तूळ राशीकरता शनी हा योगकारक ग्रह आहे. चतुर्थ स्थान आणि पंचमाचा स्वामी आहे, म्हणजे कुटुंब आणि तुमची संतती यांचं कारकत्व पण शनी महाराजांकडे येते आणि ते षष्ठ स्थानात बसले, त्यामुळे तुम्ही संयम बाळगणं, म्हणजे सुखासुखी कुठल्या गोष्टी पार पडत असतील तर ते बघणं, संतती आहे म्हणजे कुटुंब आपलं संततीकडे कसं आपण स्नेहार्द नजरेने पाहतो, वात्सल्यपूर्ण नजरेने पाहतो, तसं कुटुंब वत्सल दृष्टिकोन ठेवा प्रत्येक शत्रुत्वामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये. त्यांनी दोन गोष्टी होतील, एक तर संघर्ष चिघळणार नाही, संघर्ष होणार नाही, वाढणार नाही आणि त्यातून काही पुढचे कठीण प्रसंग उभे राहणार नाही. नोकरी पण आहे, नोकरी तुम्ही मगाशी म्हणाल तसं बदल, तर कामात तणाव जाणवू शकतो, बदल जाणवू शकतात, नवीन जबाबदाऱ्या मिळणं, अधिक मेहनत करावी लागणं, अधिक कष्ट करावे लागणं. फक्त याच्यामध्ये तुम्हाला एक करता येईल, षष्ठ स्थानामध्ये शनी महाराज वक्री होत आहेत तर सेवाभाव अंगी बाणवला तुम्ही, सेवाभावी वृत्ती ठेवली, प्रत्येक कामाकडे तुम्ही सेवाभाव वृत्तीने पाहिलं आणि पार पाडलं केलं आणि प्रामाणिक वृत्ती ठेवलीत ना, तर हा 138 दिवसाचा कालावधी तुम्हाला प्रचंड लाभदायक होऊ शकतो, होईल. आता याची सकारात्मक बाजू, एकतर अडचणीतनं तुम्हाला शिकायची संधी मिळेल, कर्जमुक्ती आणि आर्थिक सुधारणा होतील, म्हणजे कर्जमुक्ती तर होण्याचा कोणी प्रामाणिकपणे प्रयत्न केला तर ते पार पडेल. शत्रूंवर शांतपणे काही न बोलता, कुठे आकांड तांडव न करता, आपण म्हणतो ना ॲक्शनला रिॲक्शन न देता शांतपणे जितका विजय मिळवता येईल तितका विजय मिळवू शकाल. आणि तुम्हाला या पुढच्या 138 दिवसामध्ये एक डिसिप्लिन, शिस्तबद्ध, सेल्फ काय म्हणतो आपण त्याला, सेल्फ आत्मनियंत्रित जीवनशैली कशी जगावी, कशी जगतात, संयमी जीवनशैली कशी जगावी, कशी जगतात, ह्याचा धडा तुम्हाला हे षष्ठ स्थानातले वक्री झालेले शनी देतील. हा झाला त्याची सकारात्मक बाजू. मी निगेटिव्ह पार्ट्स देखील सांगितला, सकारात्मक बाजू देखील सांगितली. मुळात शनी हा कर्माचा कारक आहे. तुमची आधीच्या याच्यामध्ये काही पेंडिंग राहिली असतील कामं, म्हणजे तुम्ही कुठला तरी आधी जॉब घेतला होता किंवा केला होता आणि तो सोडून दिला. जॉब म्हणजे नोकरी पण असेल आणि हातात घेतलेली कन्साइनमेंट असेल किंवा हातात घेतलेलं टार्गेट असेल, ते तुम्ही मध्ये सोडून दिलं होतं, तर ते फिरून फिरून तुमच्याकडे परत यायची शक्यता आहे. ती पण शक्यता नाकारता येत नाही. ओके, तर हे होतं शनी महाराजांचं तूळ राशी करता मेष मीन राशीतून होणार वक्री मार्गक्रमण भ्रमण पुढचे 138 दिवस. यामध्ये तुम्हाला काय करायचं तर शनीची उपासना करताना तुम्ही शनी मंदिरामध्ये जाऊन शनीला नमस्कार करा, तेल तीळ वगैरे अर्पण करा. ओम शम शनेश्वराय नमः याचा 108 वेळा जप करा.
पिंपळाखाली तेलाचा दिवा लावा. दान आणि सेवावृत्ती, कारण षष्ठ स्थान हे सेवेचं स्थान आहे, त्यामुळे दान आणि सेवावृत्ती, वृद्ध, गरीब, सफाई कर्मचारी वगैरे त्यांना वेळोवेळी मदत करा. स्ट्रे डॉग्स असतात ना, रस्त्यावरचे बेवारस कुत्रे, त्यांना खायला द्या. आणि तुमच्या बरोबर जे नोकर वर्ग आहे किंवा तुमचे जे सबऑर्डिनेट आहेत किंवा हाताखालचे जे कर्मचारी आहेत त्यांच्याबरोबर सौजन्याने, संयमाने वागा. मित्रांनो, हे होतं तुळ राशीला पुढचे 138 दिवस 13 जुलै 2025 ला जे शनी महाराज मीन राशीमध्ये वक्री होत आहेत, तर त्याचे त्यांना काय फळ मिळतील, काय फलित मिळेल, काय परिणाम होईल, काय करायला पाहिजे, काही नाही करायला पाहिजे आणि काय उपाय जे सर्वसाधारणपणे सगळ्यांना अगदी सहज सुलभतेने करता येतील असे उपाय मी सांगितलेले आहेत. आशा करतो की माझा हा प्रयत्न, हा व्हिडिओ आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्र परिचितांना देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. मनपूर्वक धन्यवाद.